नमस्कार, मी doctor Yamita Sakhare, Asian Noble Hospital Ahmednagar येथे किडनी विकार तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. उन्हाळा आला आहे आणि काही किडनीचे आजार उन्हाळ्यात जास्ती वाढण्याचे चान्सेस असतात. तर उन्हाळ्यामध्ये किडनी निरोगी कशी ठेवायची आणि आपल्या किडनीची काळजी कशी घ्यायची याबद्दल मी आज तुम्हाला काही माहिती देणार आहे. उन्हात जास्ती काम केल्यामुळे किंवा जास्ती फिरल्यामुळे, पाणी कमी पिल्यामुळे शरीरात पाण्याची कमी होऊ शकते. त्यामुळे किडनीला रक्तपुरवठा कमी होऊन त्याला इजा होण्याचे चान्सेस असतात. त्याला आपण प्री रिनल फेलियर असं म्हणतो. हे टाळण्यासाठी आपण जास्तीत जास्त प्रमाणात पाणी पिले पाहिजे व शक्य तेवढे उन्हात जाणे टाळले पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे उन्हाळ्यात मुतखड्यांचा आजारचे प्रमाण जास्ती वाढतात आणि शरीरात पाण्याची कमी असल्यामुळे लघवीत जंतुसंसर्गसुद्धा वाढतो. तर ज्या रुग्णांना ऑलरेडी मुतखड्यांचा आजार आहे आणि लघवीत सारखं जंतुसंसर्ग होतो त्यांनी दिवसातून 3 ते 4 लिटर पाणी पिणे गरजेचे आहे. उन्हाळा हा असा एक ऋतू आहे ज्यामध्ये उन्हामुळे जास्ती फिरल्यामुळे शरीरातलं डिहायड्रेशनमुळे पाणी कमी होऊन ब्लड प्रेशर पण कमी होऊ शकतं आणि त्यामुळे सुद्धा किडनीला इजा होऊ शकते. तसेच शरीरात जर शुगरचं प्रमाण खूप जास्ती वाढलं त्याने सुद्धा डिहायड्रेशन होऊन शरीरातलं पाणी कमी होऊन किडनीला इजा होऊ शकते. तर उन्हाळ्यात आपलं ब्लड प्रेशर आणि शुगर नियंत्रणात ठेवणं फार गरजेचं आहे. ह्या सर्व गोष्टी टाळण्यासाठी दिवसातून जास्तीत जास्त प्रमाणात पाणी प्या व शक्य तेवढे उन्हात जाणे टाळा आणि जेवणामध्ये भाज्या व फळं ज्यांच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्ती असतं त्याचा समावेश केला पाहिजे. तर या प्रकारे काळजी घेतल्यास आपण किडनीच्या विकारांपासून वाचू शकतो. पण तरी तुम्हाला उन्हाळ्यात किडनी रिलेटेड काही त्रास झाल्यास एशियन नोबल हॉस्पिटल येथे संपर्क करा. येथे किडनीवरती सगळ्या उपचार व तपासण्या अत्यल्प दरात उपलब्ध आहेत. तरी गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
Audio Jungle.